डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ परिसरात आदिवासी मुलामुलींचे वसतिगृह लवकरच पूर्णत्वास येणार. डॉक्टर सतीश गावित, अधिसभा सदस्य. महाराष्ट्रातील आदिवासी मुलामुलींचे उच्च शिक्षणाचे स्वप्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात पूर्णत्वास येणार, असे मत अधिसभा सदस्य डॉक्टर सतीश गावित यांनी व्यक्त केले आहे. डॉक्टर सतीश गावित यांनी विद्यापीठाच्या प्रत्येक अधिसभा सिनेट बैठकीत हा तारांकित प्रश्न उपस्थित करून महाराष्ट्र शासन, आदिवासी विकास विभाग यांच्याशी सतत पाठपुरावा करून 1000 मुलामुलींचे व त्यापैकी विद्यापीठात शिकणाऱ्या परिसरातील इतर 500 मुले व 250 मुली यांना या वसतिगृहाचा फायदा होणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाने आपल्या परिसरातील 3 एकर जमीन भावसिंगपुरा येथे 1 रुपया वार्षिक भाडेतत्वावर विद्यापीठ व्यवस्थापन परिषदेच्या ठरावानुसार उपलब्ध करून देण्यात आली आहे. सदरील मुलामुलींचे वसतिगृहाचे काम प्रगतीपथावर आहे. या वसतिगृहाच्या सोयीमुळे महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून आदिवासी मुले व मुली उच्च शिक्षणासाठी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी येतील व संभाजीनगर येथील विद्यापीठाचा देशभरात नाव लौकिक वाढेल, असे मतही डॉक्टर सतीश गावित यांनी व्यक्त केले आहे. या कामी शासन स्तरावर मराठवाडा पदवीधर आमदार माननीय सतीश चव्हाण, मराठवाडा शिक्षक आमदार माननीय विक्रम काळे यांनी पुढाकार केले, तर माजी आदिवासी विकास मंत्री माननीय डॉक्टर विजयकुमार गावित व आदिवासी विकास मंत्री प्रा. डॉक्टर अशोक उईके आणि वित्तमंत्री माननीय अजित पवार यांचेही आभार गावित यांनी व्यक्त केले. तसेच विद्यापीठाचे माननीय कुलगुरू प्रा. डॉक्टर विजय फुलारी, प्र. कुलगुरू, कुलसचिव, विद्यापीठ व्यवस्थापन मंडळ, अधिसभा सदस्य, विद्यापरिषद सदस्य यांचे विशेष आभार. तसेच विद्यापीठ स्तरावर अधिसभा सदस्य प्रा. डॉक्टर चंद्रकांत कोकाटे व व्यवस्थापन सदस्य श्री नितीन जाधव यांनी विशेष सहकार्य केले आहे. त्याबद्दलही त्यांचेही आभार डॉक्टर गावित यांनी मानले आहे.